नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील उर्दू शाळेतील शिक्षक शेख साबेर यांनी आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून देशभक्तीचं प्रदर्शन केलं आहे. त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला क्रांतिकारी स्वातंत्र्य सेनानी भगतसिंह यांचे खडू आणि कोळशाच्या रंगाचं मिश्रण करून अतिशय सुंदर चित्रकृती त्यांनी साकारली आहे. या चित्रकृतीचं त्यांनी रेखाटलेल्या भगतसिंह यांच्या चित्राची चर्चा सर्वत्र होत आहे. यापूर्वी देखील त्यांनी राष्ट्रपुरुषाचे अनेक चित्र रेखाटून देशभक्तीची प्रेरणा त्यांनी जागृत केली आहे.